आणि ह्या उत्तराखंडमध्ये प्रत्येक विभागाचा किंवा प्रत्येक जिल्ह्याचा लेखाजोखा घेणं अपेक्षित आहे, अशी विनंती मी माननीय मुख्यमंत्र्यांना करतो. आणि हे पाहता ज्यावेळेस वीस जून दोन हजार बावीस ला मी सत्तांतर केलं, माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली, त्याची विविध कारणं होती की परत परत त्या खोलात मी जात नाही. आणि तुम्ही बघितलं असेल दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस पर्यंत महाराष्ट्रामध्ये शासन आहे की नाही अशी अवस्था होती आणि त्याला पुनर्जीवित करण्याचं, लोकांमध्ये नेण्याचं, शासन आपल्या दारी म्हणून मुख्यमंत्री कार्यकर्ता म्हणून प्रत्येकाच्या उमऱ्यापर्यंत पोहोचण्याचं धाडस कोणी केलं असेल तर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं ज्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मला आरोग्यमंत्र्यांची शपथ दिली गेली त्यावेळेस मी माझी स्पष्ट नाराजी माझ्या मुख्यमंत्र्यांकडून आणली होती की भाऊ, मी इंजिनिअरिंगचा गोल्ड मेडलिस्ट आहे, इंजिनिअरिंगचा गोल्ड मेडलिस्ट आहे आणि मला मेडिकलचं तुम्ही आज आरोग्यमंत्री म्हणून देताय. त्यावेळेस भाऊनी मला एका शब्दात सांगितलं, तानाजीराव, ज्याच्यामध्ये सामाजिक काम करण्याची क्षमता आहे, जो समाजाभिमुख काम करतो आणि हे खातं दीड वर्ष मी स्वतः चालवलेलं आहे. दोन हजार चौदा ते एकोणीसच्या दरम्यान शेवटचे दीड वर्ष आरोग्य खातं आणि कुटुंब कल्याण हे आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे होतं. आणि ते म्हणजे ह्या खात्यामध्ये जेवढी सेवा करल तेवढं कमी आहे आणि म्हणून मी अगदी हक्कानं आणि हक्कानं तुम्हाला आदेशित करतोय, हे खातं तुम्ही चालवा, ह्या खात्याला चांगला न्याय आणि लोकांपर्यंत सेवा करण्याची संधी मी तुम्हाला उपलब्ध करून देतोय. आणि त्याच क्षणी माझ्याबद्दलचं असणारं प्रेम माझ्या लक्षात आलं, कारण माझ्या नेत्याला माझ्याबद्दल विश्वास होता की जनतेची सेवा कुणाच्या हातून होणार आहे तर ते प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंतच्या हस्ते होणार. आणि म्हणून हे खातं मी आनंदाने स्वीकारलं आणि त्या दिवसापासून मी हा आरोग्याचा कारभार स्वीकारला. आणि तुम्ही बघितलं असेल गेल्या चोवीस महिन्यामध्ये जवळपास एकोणचाळीस निर्णय या खात्यामध्ये घेतले, म्हणजे महिन्याला जवळपास दीड निर्णय ह्या खात्यामध्ये घेतला. न भूतो न भविष्य असे विविध निर्णय आपण ह्या माध्यमातून घेतले. आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून देऊ इच्छितो की खातं खात्याच्या पद्धतीने चालत असतं. वेगवेगळे दवाखाने, जवळपास दोन अडीच हजार दवाखाने आहेत. आमच्या विभागाकडे जवळपास अठरा जिल्हा रुग्णालय आहेत, बाकीचे रुग्णालय आमच्या मेडिकल कॉलेजला दिलेले आहेत. पण हे सगळं असताना, खातं चालत असताना एक भाऊनी जो विश्वास माझ्यावरती दाखवला होता की तानाजीराव तुमच्या हातनं जनसेवा होणार आहे, त्याच्यासाठी हे खातं देतोय. आणि त्या पहिल्या आठ दिवसामध्ये मी माझ्या खात्याचा पुढच्या दोन अडीच वर्षाचा रोड मॅप तयार केला.
आणि भाऊ, मला सांगायला आनंद होतो, पहिल्याच पंधरा दिवसामध्ये मी आपल्या मार्गदर्शनाखाली माता सुरक्षित घर सुरक्षित हे अभियान महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा लॉन्च केलं. देशामध्ये कुठेही अशा प्रकारचं अभियान राब राबलं गेलेलं नाही. आणि त्या माध्यमातून जवळपास चार कोटी एकोणचाळीस लाख माझ्या माता बहिणीचं परीक्षण, तपासण्या, त्यांच्यावरती उपचार, त्यांच्यावरती मोफत शस्त्रक्रिया या पद्धतीने केल्या. त्याच्यानंतर मी दुसरं अभियान आपल्याच मार्गदर्शनाखाली भाऊ राबवलं, जागरूक पालक सुदृढ बालक. हे थोडं किचकट अभियान होतं, कारण यामध्ये शून्य ते अठरा वर्षावरील सर्व मुलं मुली हे अभियान होतं. आणि त्याच्यामुळं मी माझ्या खात्याला मार्गदर्शन केलं की आपण झिरो ते सहा, सहा ते अकरा आणि अकरा ते अठरा असे वयोगट करू आणि प्रत्येक हायस्कूल असेल, कॉलेज असेल, गावागावात असेल, माझ्या आशाताईच्या मार्फत आपण ह्या पद्धतीचा एक अभियान राबवलं. आणि त्यामध्ये मला सांगायला आनंद होतो, दोन कोटी एकोणपन्नास लाख माझ्या मुला मुलींचं मी परीक्षण केलं, त्या ठिकाणी तपासण्या केल्या, त्यांच्यावरती मोफत उपचार केला. त्याच्यानंतर वात्सल्य योजना आणली. आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगायला मला आनंद होतोय की राज्यामध्ये माता मृत्यू दर आणि बाल मृत्यू दर दोन हजार एकोणीसच्या अगोदर किती होता आणि आज दोन हजार चोवीसला ह्याच्यामध्ये माझं खातं सक्षम झालं. आणि माननीय मुख्यमंत्र्याला मी सविनय सांगू इच्छितो, भाऊ, भारतात माता मृत्यू दरचं प्रमाण घटवण्यात देशामध्ये महाराष्ट्राचा दुसरा नंबर आला. महाराष्ट्राचा दुसरा नंबर. ज्यावेळेस आपण त्याच्यानंतर बाल मृत्यू दर याचंही पूर्वी दोन हजार बावीसच्या अगोदर बाल मृत्यू दर हा अठरा हजार होता, तो आता आपल्या काळात आपलं खातं अतिशय सक्षमपणे राबवल्यामुळं तो बाल मृत्यू दर तेरा हजारावर आला आणि देशात आपला त्या ठिकाणी तिसरा नंबर आला. आणि त्याच्यामुळं मला वाटतं अशा विविध योजना तुम्ही बघितलं असेल, माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानं, त्यांच्या सूचनेनुसार ज्यावेळेस महात्मा फुले जन आरोग्य योजना ही दीड लाखाची होती, त्याच्यामध्ये उपचार होत नव्हते आणि ते उपचार करण्यासाठी मला माननीय मुख्यमंत्र्यांनी आदेशित केलं की तानाजीराव, ही योजना दीड लाखामध्ये हॉस्पिटलमध्ये काहीच उपचार होत नाहीत. आरोग्य आपल्या रुग्णांना त्या ठिकाणी दीड लाख दिल्यानंतर सुद्धा खिशातले पैसे भरावे लागतात, शेतीवरती कर्ज काढावं लागतं, जनावर वगैरे विकावं लागतात, धान्य बिन्य विकावं लागतं, बँकेकडे जावं लागतं. आणि म्हणून भाऊने सुचवल्याप्रमाणे ही दीड लाखाची महात्मा फुले योजना ही पाच लाखाची आपण केली. आणि हे पाच लाख करत असताना त्यांनी आणखी एक मोलाची सूचना दिली की ज्या वेळेस आपल्याला एक कॅपिंग असायचं की या ठिकाणी पिवळं रेशन कार्ड, केसरी रेशन कार्ड अशा पद्धतीचं कुठलंही.
बारा कोटी पासष्ट लाख सत्तर हजार एकशे बावन्न जनतेला, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला ही योजना प्रत्येक कुटुंबाला, महाराष्ट्रातली लोकसंख्या मी सांगितली, महाराष्ट्रात कुटुंब किती किती जनारोग्यामध्ये बसतात ती आहे दोन कोटी पंच्याऐंशी लाख. ह्या कुटुंबांना ही जनारोग्य योजना आपल्याला लागू केलेली आहे. त्याच्यामुळे मला वाटतं आता पंतप्रधानांची पाच लाखाची योजना आणि महाराष्ट्राची पाच लाखाची योजना, मला वाटतं कुठल्याही रुग्णाला महाराष्ट्रातल्या अशा पद्धतीचा खिशातला आपल्या चाट बसणार नाही किंवा आपल्या शेतीवरती कर्ज काढायची वेळ येणार नाही, कारण संपूर्ण भार हा शासनानं उचललेला आहे. आणि त्याच्यानंतर मला एक दोन तीन महिन्यांनी आमच्या मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतलं आणि सांगितले की तानाजीराव तुम्ही दोन अभियान राबवले, माता सुरक्षित घर सुरक्षित, सुदृढ बालक, जागरूक पालक सुदृढ बालक, तसं तरुणासाठी काहीतरी करा, त्यांनी आदेश दिला. त्याच्यानंतर मी पुन्हा दोन तीन दिवस डोकं खाजवत बसलो, आता भाऊनी तिसरी जबाबदारी घेतली, ह्याच्यात काय करायचं. आणि त्याच्यानंतर मग तिसरं अभियान आम्ही राबवलं की निरोगी आरोग्य तरुणाईचे वैभव महाराष्ट्र. आणि भाऊ मला सांगायला आनंद होतो, जवळपास साडेतीन कोटी माझ्या तरुणांचा, अठरा वर्षावरील सर्व तरुण, साडेतीन कोटी तरुणांचा आपण आरोग्याच्या तपासण्या आपल्या शासनाच्या माध्यमातून मोफत केल्या आणि त्यांच्यावरती आपण मोफत उपचार केले. अशा अनंत असंख्य योजना आपण आपल्या खात्यामार्फत राबवलेल्या आहेत. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचं भूमिका धोरण आम्ही राबवलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. एक आपले दोन अडीच हजार दवाखाने आहेत, त्याच्या माध्यमातून तुम्ही बघितलं असेल पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस ला माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशाने मी घोषणा केली, प्रत्येक दवाखान्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मोफत उपचार चालू होते आणि ती योजना पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून लागू झाली. ह्याच्या अगोदर ज्या ठिकाणी पंचवीस तीस पेशंट ओपीडीला असायचे, आयपीडीला दहा वीस पेशंट असायचे, याची संख्या जवळपास चौपट पाचपट झाली. आणि आज त्याही पद्धतीनं आपल्या सगळ्या योजना अतिशय चांगल्या पद्धतीनं चालतायत. त्याच्या पुढचं तुम्ही सांगायचं मला, तुम्ही बघितलं असेल दोन हजार चौदा ते एकोणीसच्या मध्ये अ टू क या गटांच्या भरती डिक्लेअर केल्या तत्कालीन सरकारच्या काळात मी सांगतोय. आणि त्यावेळेस इतका प्रचंड गदारोळ माजला गेला, इतका गोंधळ झाला गेला, इतका मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी झाला की माननीय हायकोर्ट यांनी ह्या सगळ्या भरत्या रद्द करून टाकल्या. आणि परत त्या भरत्या रद्द केल्यानंतर दोन हजार बावीस ला माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जसं सरकार आमचं स्थापन झालं त्यावेळेस मला मुख्यमंत्र्यांनी आदेश केले की तानाजीराव, मागच्या वेळेस हे सगळे तरुण बेकार राहिले होते, जवळपास अकरा हजार तरुण तरुणींना आपल्या खात्यातर्फे भरती करायच्या, जरा लक्ष देऊन त्या ठिकाणी करा. आणि त्या पद्धतीने आम्ही टी सी एसला ही परीक्षा घ्यायला लावली. मला सांगायला अभिमान वाटतो भाऊ, ज्या वेळेस आपण ह्या परीक्षा राबवल्या, ह्या परीक्षा घेत असताना कुठल्याही गावातल्या सेंटरवरती कॉपी सुद्धा होऊ दिली नाही. बाकीचा जरी भ्रष्टाचार आणि बाकीचा तर विषयच नाही. आणि माझ्या साडे अकरा लाख साडे अकरा हजार माझ्या मुला मुलींना महाराष्ट्रातल्या त्या ठिकाणी आरोग्य विभागामध्ये सेवा करण्याची संधी आपल्या माध्यमातून प्राप्त झाली. दीड ते दोन हजार एम बी बी एस झालेल्या डॉक्टरांची भरती होती. एम पी एस सीतनं भरती परीक्षा झाल्या आणि त्यांच्या भरतीची पत्र माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते एका क्लिकवरती आम्ही कॅबिनेटमध्ये सगळ्यांच्या त्यांच्या I डीवरती त्या ऑर्डर गेल्या आणि त्यांनी स्वतः त्या डाउनलोड करून घेतल्या. त्याच्यानंतर सर्व जनतेला, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारताला माहित आहे बदल्याचं राजकारण काय चालतं. हे काही नवीन नाही. बदल्या असला की एजंट त्याचा सुळसुळाट होतो, भ्रष्टाचार वाढतो. आणि म्हणून मी माझ्या खात्याला माननीय मुख्यमंत्र्यांना सूचित केलं, साहेब आपल्याला ह्या बदल्या करायला. भाऊन सांगितलं, तानाजीराव या ठिकाणी गोरगरिबांना चाट लागता कामा नये, त्या पद्धतीने तुम्ही तयारी करा. आणि भाऊंच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी मी एक ॲप तयार केलं आणि पहिल्यांदा महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून साठ वर्षामध्ये असं कधी घडलं नाही, जवळपास दहा हजार माझ्या सर्व कर्मचाऱ्याच्या अ टू क गटाच्या फेसलेस ट्रान्सफर, कुणी कुणाला भेटायचं नाही, ऑनलाईन त्याला कुठं बदली पाहिजे त्याला पाच प्रेफरन्स द्यायचे, स्वतःच ऑनलाईन करायचं, अर्ज करायचा आणि एकदा अर्ज झाल्यानंतर पाच दिवसानं त्याची कुठं बदली झाली त्याची ऑर्डर त्याच्या आय डीवरती जाणार, त्यानं ते डाउनलोड करायची आणि त्या ठिकाणी खात्यात जाऊन द्यायची. अशा पद्धतीचं धोरण आपण ह्या ठिकाणी अवलंबलं. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं असेल आशा ताईचं मानधन गेल्या पंधरा वीस वर्षापासून पाचशे हजार रुपयाच्या वरी त्यांना कोणी मानधन वाढवून दिलं नव्हतं. भाऊ, ज्या वेळेस तुमच्या समोर आशा ताई आल्या आंदोलनाला, तुम्ही तुमच्यातर्फे मी गेलो, तुम्ही सांगितलं तानाजीराव कोरोनामध्ये स्वतःचे कुटुंब बाजूला ठेवून आशा ताईंनी इतकं प्रचंड काम केलेलं आहे, सर्वसामान्य लोकांना आज या ठिकाणी आधार देण्याचं काम केलेलं आहे, ह्यांच्या मानधनात घसघशीत वाढ करा. आणि साहेब मला माहित आहे कॅबिनेटमध्ये ज्यावेळेस विषय आणला त्यावेळेस तुम्हाला काय कसरत करावी लागली होती त्याचा साक्षीदार मी आहे. आणि म्हणून कुठलाही बेडवेळ न राखता माझ्या मुख्यमंत्र्यांनी माझ्या तमाम आशाताईंना जी गट प्रवर्तकाला चार चार पाच पाच हजाराची वाढ देऊन टाकली, जी वाढ गेल्या तीस ते पस्तीस वर्षामध्ये पाचशे सहाशे रुपयाच्या कधी वरती कोणी केलेली नव्हती. आणि म्हणून सर्वसामान्यातला मुख्यमंत्री कसा असतो, सर्वसामान्यांची दुःख कशी असतात हे समजणारा, बांधावरती जाणारा, गोरगरिबांच्या घरात अंथरुणावर पडलेला असला आजारी त्याच्या उशा बैठकीला बसणारा हा माझा नेता मला वाटतं ना भूतो न भविष्यती मागेही अशा पद्धतीचा मुख्यमंत्री झालेला नाही आणि भविष्यातही अशा पद्धतीचा.
मुख्यमंत्री होणार नाही हे मी स्वाभिमानानं अभिमानानं सांगतो. त्याच्यानंतर एन एच एम मधल्या दहा वर्ष ज्यांचा सामान घ्यायचा प्रश्न पेंडिंग होता तोही प्रश्न आम्ही या ठिकाणी मार्गी लावला. त्याच्यानंतरच अतिशय महत्वाचं, भाऊ आपल्या मार्गदर्शनाखाली पहिली वारी दोन हजार बावीसला तुम्ही आपण झाल्या झाल्या आषाढीला आला आणि कुठलीही विश्रांती न घेता सांगितलं की तानाजीराव आपल्याला वारकऱ्यांसाठी काहीतरी वेगळं करायचं. अतिशय इतकं जवळपास महाराष्ट्रातल्या नव्हे भारतातल्या दोन चार राज्यातनं पंढर पंढरपूरला आपली वारी किंवा आपली भक्ती अर्पण करण्यासाठी त्या ठिकाणी वेगवेगळ्या भागातनं हजार हजार किलोमीटरच्या पायी अंतर चालून त्या ठिकाणी वारकरी येतात. आणि मग भाऊंच्या मार्गदर्शनाखाली मला सांगितलं की नियोजन करा तानाजीराव, तुम्ही काही कमी पडू देणार नाही. आणि आम्ही नियोजन केलं, त्याचं स्लोगन केलं आरोग्याची वारी पंढरीच्या दारी. आणि त्या ठिकाणी भाऊ आपण आषाढीला याच्या अगोदर एक दिवस आपण गुप्त आला होता आषाढीच्या वारीला, दोन दिवस अगोदर फिरून गेला आणि सांगितलं की तानाजीराव वाळवंटामध्ये सुद्धा आपल्याला आयसीयू उभा करावा लागेल. तातडीने आम्ही रातोरात चोवीस तासाच्या आत त्या ठिकाणी वाळवंटाला जवळपास दहा हॉस्पिटल आणि एक आयसीयू उभा केलं. मागच्या वेळेस दोन हजार तेवीस सांगतोय, दोन हजार तेवीसला ज्या ठिकाणी वारीनं प्रस्थान ठेवलं तिथून पंढरपूरपर्यंत आणि पंढरपूरमध्ये जवळपास साडे अकरा लाख माझ्या वारकऱ्याच्या मोफत तपासण्या आणि त्या ठिकाणी उपचार केले. आणि मला सांगायला अभिमान वाटतो, माझ्या महाराष्ट्राचं नाव, माझ्या खात्याचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदलं गेलं आणि त्याचं सर्टिफिकेटही माननीय मुख्यमंत्र्यांना मी ते अर्पण केलं. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं असेल दोन हजार चोवीसला सुद्धा परत साहेबांनी तेच आदेश दिले. त्यावेळेस मात्र आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं योजना केली आणि ह्यावेळेस जवळपास पंधरा लाख सत्तेचाळीस हजार सातशे बारा सातशे चव्वेचाळीस एवढ्या वारकऱ्यांच्या आम्ही तपासण्या, मोफत तपासण्या केल्या, त्यांच्यावर उपचार केले. परत वाळवंटामध्ये आयसीयू उभा केलं. ज्या वारकऱ्यांना हार्ट अटॅक आला होता नामदेव पायरीच्या जवळ, असे एकशे चौपन्न वारकऱ्यांचा आपण प्राण वाचवलं आणि दिंडीत जवळपास दोन हजार वारकऱ्यांच्या जीवावर बेतलेले सगळे उपचार त्या त्या ठिकाणी केला आणि त्यांच्या घरी आम्ही त्यांना सुखरूप नेऊन पोहोचवलं. त्याच्यामुळं मला वाटतं ह्या ठिकाणी आरोग्याच्या बाबतीत भाऊ माझं प्रगती पुस्तक आपल्याकडे आहे. मागं चाळीस वर्षात आरोग्यामध्ये कुणी कसं काम केलं ह्याचा लेखाजोखा तुमच्याकडे आहे आणि गेल्या दोन वर्षात मी कशा पद्धतीने आपल्या मार्गदर्शनाने काम केलं ह्याचंही प्रगती पुस्तक आपल्याकडे आहे. मला वाटतं त्याप्रमाणे मला ग्रेडिंग द्यावी आणि माझ्या पाठीवरती थाप मारावी, एवढी माझं नम्र विनंती तुम्हाला करतो. हा एक भाग झाला. राहिला विषय धाराशिवचा, धाराशिव जिल्ह्याचा भूम परांडा वाशीचा मतदारसंघ. गेले तीस चाळीस वर्ष ही घराणी सत्तेत होती. आम्ही आमच्या हक्काचं बावीस टीएमसी पाणी आणू, आमच्या हक्काचं तेवीस टीएमसी पाणी आणू. आणि जसं विधानसभेचे इलेक्शन पुढे यायचे त्यावेळेस ठाकूर साहेब साक्षीदार आहेत त्याचे, त्यावेळेस फ्लेक्सवरती कॅनल, फ्लेक्सवरती पोकलेन आणि त्याचा नारळ फोडला की लोकांनी त्यांना मतदान देऊन टाकलं.
पण भाऊ, आपल्या मार्गदर्शनाखाली जसा उठाव झाला त्यावेळेस या धाराशिव जिल्ह्याला न्याय देण्याचं काम पहिल्या माझ्या दोन लाडक्या मंत्र्यांनी केलं. एक माझे मुख्यमंत्री एकनाथ, दोन मंत्री होते सुरुवातीला. पहिल्याच कॅबिनेटमध्ये जवळपास साडे अकरा हजार कोटीचा निधी धाराशिव जिल्ह्याचा दुष्काळ समाप्त करण्यासाठी वर्ग केला. त्याबद्दल तमाम धाराशिवकरांच्या वतीनं मी माझे मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजीभाई फडणवीस यांचं अभिनंदन करतो, त्यांचा धन्यवाद देतो. आणि आज जे निधी आपण दिला, ज्यावेळेस वेळोवेळी आपण बैठका घेतल्या, आज त्याचं फलित काय तर त्या बोगद्याचं जेऊरपासून तो मिरगावांपर्यंत अठ्ठावीस किलोमीटर बोगद्याचं काम आज पूर्ण होत आलेलं आहे. पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के काम पूर्ण झालेलं आहे. त्या ठिकाणी साठवण विहिरीचं काम चाललंय, फाउंडेशनचं काम चाललंय. त्या ठिकाणी अडीच हजार एच पीच्या सात मोटर बसणार आहेत आणि फक्त पाचशे मीटर पाणी लिफ्ट करून ते आपल्या कोळगावच्या बॅकवॉटरमध्ये पडणार आहे. भाऊ, परत एकदा नम्र विनंती करतो, आज अठ्ठ्याण्णव टक्के काम पूर्ण झालेलं आहे पाणी याचं. आमचं स्वप्न आहे, धाराशिवकरांचं गेल्या तीस वर्षापासूनचं स्वप्न आहे, त्याला फक्त ह्या लोकांनी कोपऱ्याला गुळ लावायचा प्रयत्न केला. आज परत एकदा कळकळीची नम्र विनंती तुम्हाला करतोय, अठ्ठ्याण्णव टक्के काम आहे. पुढच्या दहा दिवसामध्ये सर्व जलसंपदा अधिकारी, आपण आमचे लाडके जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आम्ही ह्या भागातले सर्व आमदार यांचं बैठक लावा. हे पाणी आपल्या मार्गदर्शनाखाली गुढीपाडव्याला माझ्या कोळगावमध्ये पडलंच पाहिजे, हे आग्रहाची विनंती आपल्याला करतोय. बस एवढीच माझी मागणी, ह्याच्यापेक्षा माझी कुठलीच मागणी नाही. माझ्या तमाम धाराशिवकरांच्या वतीनं ही अतिशय म्हणजे ज्यांनी आज जवळपास अठरा ते वीस लाख माझ्या धाराशिवचं मतदान आहे. गेल्या तीस वर्षापासून घरटी एक दोन एक दोन मुलं कोरडवाहू जमिनी असल्यामुळं जगायला मुंबई, ठाणे, पुणे ह्या ठिकाणी जातात आणि ती अवकळा कुठेतरी घालवायचं काम, ते सत्कर्म आपल्या हाती येणार आहे आणि आपल्याला त्याचं पुण्य मिळणार आहे. म्हणून येत्या पंधरा दिवसामध्ये मला वाटतं तुम्ही माझी विनंती आपल्या ह्याच्यातनं मान्य कराल, मीटिंग लावा. गुढीपाडव्याला हा उजनीतला सात टीएमसी पाण्याचा पहिला थेंब माझ्या कोळगावमध्ये पडला पाहिजे, एवढं नम्र विनंती करतो. तसंच गेल्या पस्तीस चाळीस वर्षामध्ये हा परांडा शहर तुम्ही बघितला असेल, परांडा भूम परांडा वासी बहु खेदानं सांगा असं वाटतंय, शिवाजी महाराजांचा पुतळा ह्या ठिकाणी नाहीये. खेदानं सांग.